नांदेडमध्ये भाजपाच्या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांचा गोंधळ. राधाकृष्ण विखे पाटील बैठकीला उपस्थित. सकाळच्या भोंग्याला पुरून उरणारा वाघ सामना कार्यालयाबाहेर. राणे समर्थकांची फलकबाजी. नितेश राणेंनी संजय राऊतांना पुन्हा डिवचलं. 1967च्या कायद्यामध्ये मराठा कुणबी या नोंदी एकच. 13 तारखेच्या आत निर्णय घ्या, जरांगेंचा सरकारला इशारा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा रविवारी उच्चस्तरीय बैठक घेणार. पूरस्थितीशी सामना करण्याच्या तयारीचा घेणार आढावा. चिपळूणमधील हॉटेलमध्ये भरधाव गाडी घुसवण्याचा प्रयत्न. पाण्याची बाटली देण्यास उशीर झाल्याने घुसवली गाडी. सिद्धिविनायकाचं दर्शन सोमवारी मध्यरात्रीपासून सुरू होणार. न्यासाचे अध्यक्ष सदा सरवणकर यांची माहिती.